नमस्कार, नवीन एका व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर मग आज आपण या गोष्टी मंदिरात गेल्यानंतर चुकूनही करू नये. मंदिरात गेल्यानंतर पूजा करून झाल्यानंतर मंदिराबाहेर येताना घंटी कधीही वाजवू नये. उंबऱ्यावर कधीही शिंकू नये. दक्षिणेस पाय करून कधीही झोपू नये. पुरुषांनी शनिवारी दाढी चामत करू नये. पुरुषांनी शनिवारी दाढी करू नये. शनिवारच्या दिवशी घरात तेल कधीही आणू नये. दातांनी कधीही नखे काढू नयेत. सोमवारी लोणी कधीही कडवू नये. महादेवाच्या पिंडीवर बेलाचे पान नित्य पालथे ठेवावे. गणपतीला तुळस वाहू नये, तसेच द्वादशीच्या दिवशी तुळस तोडूही नये. घरातून कधीही बाहेर जाताना जातो असे म्हणू नये, येतो असे म्हणावे. शिवलिंगावर कधीही हळदी कुंकू वाहू नये. दिवा, धूप, हवन कधीही फुंकर मारून विझवू नये. किचनमध्ये कधीही गोळ्या, औषधं ठेवू नयेत. कुंकू ही हिंदू धर्मातील सुवासिनीचे लक्षण मानले जाते. आपण स्वतःचं कुंकू इतर कोणत्याही महिलेसोबत शेअर करू नये. म्हणजे कुंकवाचा करंडा कोणत्याही स्त्रीच्या हातात देऊ नये. तुम्ही देवाला अर्पण केलेले कुंकू इतर कोणत्याही डब्यातून इतर महिलांशी शेअर करू शकता, परंतु तुमचा स्वतःचा कुंकवाचा करंडा कोणत्याही स्त्रीला देऊ नका. स्त्रिया बऱ्याचदा सहजपणे त्यांची बिंदी दुसऱ्या महिलेला देतात. घरात एखादी मैत्रीण किंवा नातेवाईक कोणी आला आणि त्यांना लावण्यासाठी बिंदीची गरज भासली तर स्त्रिया ताबडतोब आपली बिंदी काढून त्यांना देतात. तुमची बिंदी कोणाशीही शेअर करू नका. असे केल्याने वैवाहिक जीवनावर परिणाम होऊ शकतो. विवाहित स्त्रीने तिच्या स्वतः बांगड्या किंवा पैंजण इतर कोणत्याही स्त्रीला देऊ नयेत. यामुळे वैवाहिक जीवनात दुरावा निर्माण होऊ शकतो. त्यामुळे विवाहित महिलांनी त्यांच्या बांगड्या किंवा पैंजण इतर कोणत्याही स्त्रीसोबत शेअर करू नये. आपण जोपर्यंत पैसा कमवत नाही, आपल्या पायावर उभं राहत नाही, तोपर्यंत इतरांना सल्ले देऊ नयेत. प्रमाणापेक्षा जास्त कोणावर विश्वासही ठेवू नये. त्या व्यक्तीने विश्वासघात केल्यावर खूप जास्त खचून जाण्याची शक्यता असते. आजची कामे उद्यावर ढकलू नयेत. असे केल्याने अशाने काम आणि ताण दोन्हीही वाढू शकतो. मित्र आणि नातेवाईकांशी पैशाने व्यवहार शक्यतो करू नयेत. संबंध बिघडण्याची शक्यता असते.
फक्त तोंडावर चांगले बोलणारे मित्र आणि नातेवाईक कधीच असू नयेत. कधीही कुणाचे उसने पैसे घेतले असतील तर परत करण्यास टाळाटाळ करू नये. टाळाटाळ केल्यास अडचणीच्या वेळी कोणीही मदत करत नाही हे कायम लक्षात ठेवले पाहिजे. कधीही तोंडावर गोड आणि पाठीमागून कडू असे बोलू नये. आपल्या मनात जे असेल ते नेहमी स्पष्टच बोलावे. खोटे बोलणे किंवा इतरांना फसवणे टाळा, कारण यामुळे विश्वास आणि प्रेम हे नष्ट होत असतं. जे तुमच्या मालकीचे नाही त्यावर कधीही हक्क गाजवू नका आणि परवानगीशिवाय घेणे टाळा. जबाबदाऱ्यांकडे दुर्लक्ष करू नका. कुटुंब, काम किंवा समाजाप्रती असलेली तुमची कर्तव्ये आणि कर्तव्यांकडे दुर्लक्ष करू नका. आपल्या आरोग्यासाठी आणि कल्याणासाठी हानिकारक असलेल्या सवयी टाळा, जसे की हानिकारक पदार्थांचा गैरवापर किंवा अतिभोग टाळा. तुमच्या स्वतःच्या शारीरिक, मानसिक आणि भावनिक आरोग्याकडे दुर्लक्ष अजिबात करू नका. स्वतःची काळजी आणि कल्याण यांना प्राधान्य द्या. आपल्या सदसद विवेकबुद्धीस न पटणारी कोणतीही गोष्ट आपण करू नये. चोरी कधीही करू नये. खोटे कधीही बोलू नये. लांडी लबाडी कधी करू नये. परनिंदा, टिंगल टवाळी ही कधी करू नये. अशा आपल्या जीवनात कितीतरी गोष्टी आहेत त्या करणे थांबवलेच पाहिजेत, टाळलेल्याच बऱ्या. तर तुम्हाला ही आजची महत्त्वपूर्ण माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच नवीन नवीन टिप्स जाणून घेण्यासाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्या, thanks for watching.